मराठा मूक क्रांती मोर्चासाठी आता कोल्हापुरात जोरदार तयारी सुरू झाली आहे. मात्र या तयारीत कोल्हापुरात एक हटके टच जो कायम कोल्हापूरचा असतोच तो इथेही दिसून येतोय. कोल्हापुरातली मोर्चाची तयारी फक्त बॅनर आणि फलकापुरती मर्यादित नाही आहे, तर कोल्हापूरचे न्हावी सुद्धा मोर्चाच्या प्रचारासाठी कात्री चालवत आहेत.
एक मराठा लाख मराठा म्हणत अख्खा मराठा समाज स्वराज्याच्या आणखी एका राजधानीत दाखल होतोय. पुढचा मुक्काम आहे तो शाहूंच्या कोल्हापुरात.
या आंदोलनामध्ये आत्ता कोल्हापूर एक असं नगरी आहे की या ठिकाणी आम्हाला जवळजवळ 70पेक्षा विविध जाती धर्माच्या लोकांनी पाठिंबा दिलेला आहे की या ठिकाणी मुस्लिम असतील, दलित असतील, 12 बलुतेदार, अगदी 18 आलुदार सर्वांनी पाठिंबा दिला आहे आणि एक सामाजिक सलोख्याचं दर्शन कोल्हापूर दिलेलं आहे.
जसं शिवजयंतीला कोल्हापूर सजतं अगदी तसंच कोल्हापूर भगवं झालंय. डिजिटल फलकांनी तर कोल्हापूरला झाकून टाकलंय. गाडीवरच्या स्लोगन्सनी कोल्हापूरची परंपरा जपली आहे.
कोल्हापूरकरांच्या मोबाईलवर, व्हॉट्सअपवर, फेसबुकवर एकच आमंत्रण आहे, भावा मोर्चाला यायला लागते. महाराष्ट्रातला सर्वात मोठा डिजिटल बोर्ड म्हणजे 20 बाय 120 फुटाचा आमंत्रण देणारा आणि मराठा क्रांती मोर्चाचा बोर्ड हा गंगावेश परिसरात लावण्यात आलेला आहे.
तरुणाईला आकर्षित करण्यासाठी जय्यत तयारी झाली आहे. शिवाय फक्त कोल्हापूर शहरातूनच नाही तर जिल्ह्याच्या बाहेरहूनही मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी कोल्हापूर आताच फुलून गेलंय.
ज्या सीमावासियांनी या सीमावासी जे महाराष्ट्रापासून बाहेर राहिलेले आहेत, विशेषतः 865 खेडी आणि बेळगाव, निपाणी, बिदर, भालकी जो सीमाभाग आहे त्या सीमाभागातून जवळजवळ 2.5 ते 3 लाख लोक या ठिकाणी येणार आहेत. इतकंच नाही तर समस्त महाराष्ट्रातून सुद्धा या मोर्चाकडं अनेक लोकांचं येण्याचं नियोजन झालेलं आहे.
आता कराडमधलं हे दिलबहार सलूनच बघा, ओसंडून वाहत आहे. कारणही तसंच आहे. एक मराठा लाख मराठा, फक्त मराठा, कुठे फक्त मराठा, कुठे शिवराय तर कुठे शिवरायांचा भगवा. डोक्यावर हवी ती हेअरस्टाईल आणि तीही फुकट. एक हेअरस्टाईल करायला 1 तास खर्ची जातो, त्यामुळे आता अपॉइंटमेंट घ्यावी लागते. कोल्हापूरमधल्या मोर्चाचं वारं वेगानं वाहत आहे, त्यामुळे कार्यकर्ते म्हणतात भावा मोर्चाला यायला लागते. रणजित माजगावकर, ABP Majha, Kolhapur.